कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निर्मितीसाठी गुंतवणूक करण्याचा निर्णय राज्य सरकारनं अलीकडंच घेतलेला आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दरम्यान या सगळ्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यातून शेतकऱ्यांना पुन्हा उभारी मिळावी यासाठी सरकारनं काही मोठे निर्णय देखील घेतलेले आहेत. त्याचबरोबर कृषी समृद्धी योजना आहे, त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता ड्रोन, शेततळं, सुविधा केंद्र आणि ट्रॅक्टर चालन रुंदी सरी वरंबा म्हणजेच बीबीएफ यासाठी सरकारकडून अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पुढील तीन वर्षांसाठी पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधीस मान्यता देखील दिलेली आहे, अशी प्रतिक्रिया किंवा त्याबाबतची माहिती कृषी मंत्री dattatray bharne यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याच्या अनुषंगानं आणि बदलत्या या हवामानामुळे अतिवृष्टीसारख्या परिस्थितीत संकटास सामोरं जाण्यासाठी कृषी विभागानं राबवलेली कृषी समृद्धी योजना ही शेतकऱ्यांसाठी निश्चितच फायद्याची अशी ठरणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या या कृषी विभागाच्या प्रचलित योजनांमध्ये समाविष्ट असलेल्या ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरंबा म्हणजेच बीबीएफ यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी आणि कृषी मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन हे घटक अधिक विस्तृत स्वरूपात राबवून राज्यातील जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं कृषी विभाग आज प्रयत्न करत आहे. शासन निर्णयान्वये उपरोक्त जे काही माहिती आहे त्या अंमलबजावणीस मान्यता देण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा मिळण्यासाठी कृषी मंत्री dattatray bharne यांच्या संकल्पनेच्या माध्यमातून या योजनेला विस्तृत स्वरूप देण्यात येत आहे. आणि त्यानंतर कृषी मंत्री dattatray bharne यांनी दिलेल्या म्हटलं आहे की कृषी समृद्धी योजना ही पूर्णत्वास नेण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं विशेष सहकार्य यासाठी लाभलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितले की या कृषी समृद्धी योजनेतून ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरंबा यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी, त्याचबरोबर मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या चार महत्त्वाच्या घटकांचा या योजनेत समावेश आहे. यामध्ये पंचवीस हजार रुंद जे यंत्र आहे त्या यंत्रांसाठी एकशे पंच्याहत्तर कोटी, चौदा हजार शेततळे त्र्याण्णव त्यासाठी त्र्याण्णव कोटी, शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यासाठी विविध अशा निधींची जी गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी हे सगळे जो आहे तो निधी मंजूर केलेला आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत विविध शेती उपयोगी यंत्र पुरवणं, जैविक निविष्ठा निर्मिती केंद्र उभारणं, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळं, एकात्मिक कीड नियंत्रण, अन्नद्रव्य घटक व्यवस्थापन, मृत परीक्षण प्रयोगशाळा उभारणी, त्याचबरोबर शेतीसाठी ड्रोन या विविध बाबींचा यामध्ये समावेश आहे. ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा म्हणजे बीबीएफ आणि शेततळ्यांसंदर्भात माहिती देताना भरणे म्हणाले की राज्यभरात पंचवीस हजार बीबीएफ यंत्रांचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यासाठी एक यंत्र दर हंगामात सुमारे शंभर हेक्टर क्षेत्रावरती काम करू शकतं. परिणामी पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावर ही पद्धत लागू करता येईल. तसंच बियाण्यांचा वापर हे तीस ते चाळीस टक्के कमी आणि उत्पादनात पंधरा ते वीस टक्के एवढी वाढ ही अपेक्षित असून यंत्राच्या किमतीच्या पन्नास टक्के किंवा कमाल सत्तर हजार रुपये हे देण्यात येणार आहेत शेतकऱ्यांना. आणि त्यानंतर राज्यात चौदा हजार शेततळ्यांच्या बांधकामांसाठी देखील मान्यता दिली गेलेली आहे. त्याचसोबत पाहिलं तर काळी चिकणमाती असलेल्या शेतजमिनीच्या प्राधान्य निवड करण्यात येणार आहे. यामध्ये शेडच्या आकारानुसार सोळा हजार आठशे एकोणसत्तर ते एक लाख सदुसष्ट हजार एवढ्या रुपयांपर्यंत अनुदान हे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. dattatray bharne यांनी माहिती देताना असंही म्हटलंय की सरकारनं दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास मान्यता दिलेली आहे. प्रत्येक केंद्रासाठी सरासरी प्रकल्प खर्च हा तीन कोटी रुपये असून कमाल सरकारी अनुदान मर्यादा ही एक कोटी ऐंशी लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये मृद परीक्षण प्रयोगशाळा, जैविक खत उत-, उत्पादन केंद्र, त्यानंतर भाडे तत्वावरती अवजारं व ड्रोन उपलब्धता केंद्र, त्याचबरोबर गोडाऊन व शेततळ्यासारखी यामध्ये स-, समावेश आहे. या नव्यानं उभारण्यात येत असलेल्या विविध शेतकरी सुविधा केंद्रांमुळे राज्यातील शेतकऱ्यांना याचा, अ, या सुविधेचा, अ, लाभ होणार आहे, त्या त्यांच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसंच केंद्र शासनाच्या ज्या नमो ड्रोन, अ, दीदी योजनेच्या, अ, जे काही धर्तीवरती मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या अंतर्गत राज्यात पाच हजार कृषी ड्रोन अनुदानावरती दिले जाणार आहेत. यामध्ये ड्रोन किमतीच्या पन्नास टक्के किंवा आठ लाख रुपये अनुदान कृषी पदवीधरांना दिलं जाईल. त्याचबरोबर इतर लाभार्थ्यांना चाळीस टक्के किंवा चार लाख रुपये अनुदान या माध्यमातून दिलं जाणार आहे. त्याचबरोबर ड्रोन खरेदीसाठी MahaDBT पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. योजनेसाठी कोण पात्र असणार आहे तर दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या तीन वर्षांसाठी, अ, जी निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला असून अर्जदार राज्यातील सातबारा धारक असणं त्यासाठी आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणीचा एक क्रमांक आहे तो आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या महाडीबीटीवरती जाऊन तेथे ऑनलाईन अर्ज त्यांना करावा लागणार आहे. त्याचनंतर प्रथम येणाऱ्यासच त्यासाठी प्रथम लाभ किंवा त्याचा फायदा होणार आहे, निवड करण्यात येणार आहे त्यांची आणि त्यानंतर निवड झालेल्या लाभार्थ्यांना थेट महाडीबीटीतून जे काय आहे ते त्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी, शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या आणि यांना या महाडीबीटीवरती अर्ज करून या सगळ्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एकूणच पाहिलं तर महाराष्ट्र सरकार हे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांसाठी विविधांगी योजना आणून कृषी समृद्धी योजना यांसारखे महत्त्वाकांक्षी अशी योजना आणून या माध्यमातून विविध प्रकारचा लाभ किंवा त्या योजनेचा विस्तारीकरण करून त्याच्यातून शेतकऱ्यांना अधिकाधिक लाभ कसा होईल हेच सरकारचं धोरण आहे असंच आत्ता तरी आपल्याला दिसत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सरकारच्या या विस्तारीकरण योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.